नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण बिवण? माझं तर झालं बघा आताच जेवण केलं, ताईनं भांडी घासली, मी कपडे धुतली आणि काय झाडून लुटून काढलं आणि बसलोय. आता जरा म्हणलं तास दोन तास बसावा आणि पुन्हा ऊन खाली झाल्यावर कामाला लागूया. काम कशाचं हाय की अजून काम? रान तिकडे तो का ती जुंधळा आहे का त्याच्या खाली पिपरण दिसते का मोठी, ती समजा रान पडाकच आहे आणि त्यात उगवलं त्या काट रिंगण्या, तसलं काट व गवताचं तसलं पानाचं काटन, त्याचं आटच काट बुडते, ते पांढरं काट असते ते, त्याला जांभळी जांभळी फुलं लागते ती, त्याला आमच्या इकडे काट रिंगणी म्हणते ती. ती पिपरणीच्या ह्या साईडला समजा गचच भरलंय, ती म्हणलं आता घेऊया काढून. काय तर काम थोडं थोडं केलं पाहिजे, पुन्हा काय पाळ्या घालायच्या म्हणते ती रानासनी, रान कवा तापायचं नांगरायचं म्हणते ती. म्हणजे आपलं आपण ती रानातलं खुरप्यानं जाऊन काढलं तर ती रांगरतेली पाळी घालतेली, नाही पुन्हा म्हणतेली ह्यांनी बसली घरात आणि ह्यांनी कामं केली नाही ती. म्हणून म्हणलं चल पुन्हा हे करूया. काल झाला लसूण खुरपून, त्याच्यात पण थोडं दोन चार बी काल ह्यांनी बायडा काकून दिले ते दोन चार शेंगा वाळल्या वाळल्या, ती टोचावं म्हणते. आज काय त्यांनी भिजवलं नाही ती वापा अजून लसणाचा काल खुरपलेला, आणि पुन्हा त्याला टोचावं म्हणते या, पुन्हा पाणी दिना ती का मग. तेवढी चार झाडं होते ती. काल बघितलं का त्या बायडा काकूनी कसलं माळवण टाळवण किती लावलं या खायापुरतं घरचं हाय, असं बघितल्या वाटतंय आपल्याला बी असावा. मग काय करायचं, पाणी नाही वा आपल्याला, त्यांच्या नशिबानं हाय त्यांना, आपल्याला नाही पाणी इथं, काय करायचं. आणि कष्ट पण लय असतंय त्याच्या मागं. ते आता पहिल्यापासून कष्ट करते ती, ती मला काल ते शेंगा तोडा ऐकल्या नाही, त्या शेंगा बी तोडायच्या, कांद्याची पात बी तोडायच्या, अजून भाजी बी उपसायच्या, सारं संगच करायच्या काम त्या. पण मला झालं नाही, कारण आमच्यात सुद्धा पहिल्या 2-4 वर्षापूर्वी ही आता जेवढं कडवाळ दिसतंय का तेवढं समध्या गवारीच्या शेंगाच होत्या. रोज इदुळा ह्या टायमिंगला आम्ही शेंगा तोडून आमच्या होत आलेल्या असायच्या. चांगलं अर्धभर ठिक चुंबड बांधून आम्ही शेंगा तोडायचो दोघी जण जावा जावा, आणि पोरं आते घेऊन बसायच्या. त्यावेळेस शेंगा विकाय जात होतं घरच्या. पाऊस पाणी ह्या वर्षी पाऊसच कमी आहे, उन्हाळा लय जाणवायला लागलाय, लय भकास ऊन पडलंय, नुसती वकारी यायला लागली उन्हात, नुसतं बघितलं तर डोळं फिरत्यात आहे. आणि सगळं बघल तिकडं माळ हाय, उगाचच भकास वाटतंय. पावसाळ्यात मात्र मिरगाला लय गोड वाटतंय इकडं. पण आता काय नाही, थोडं थोडं आपलं टाक टाक करून भिजवू नका, एवढंच आलंय आपलं, काय येईल तेवढं येईल. सुकाय लागलं इकडं, काही पिवळं पडलं इकडं, दिसलं का तरकाटाय लागलंय आता. हे काही ऊनच आहे त्या मॉडेलचं, आणि 2 रोजाला पाण्याला येतंय. वपा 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 करून आपण कसं तर भिजवायचं, आणि त्या 2 रोजाला ह्याला पाणी देत बसायचं म्हणल्यावर हाय का पाणी एवढं?
जसं दिवस आले तसं काढायचं. वातावरण हाय असं आता उन्हाळ्याचं, आपल्यालाच नाही असं नाही, सगळ्यासनीच नाही. इकडं बघाल तिकडं का आता ती झाडं ही लोकांची आहे ती तिकडं ती बी झाडं सुकायला लागली ती. पाणीच नाही तर काय करायचं. ही पाऊस बी बघना काय ना. आता उन्हाळा तर भकास लय उन्हाळा जाणवायला. दरवर्षी एवढा जाणवत नाही बरं का, गेल्या वर्षी एवढा उन्हाळा नव्हता जाणवत ह्या दिवसात, पण ह्या वर्षी लवकरच उन्हाळा जाणवायला लागलाय. का करायचं आता, हाय ऊन. भाऊजी तर आमचं मसराकडे जाते तर असल्या उन्हात. शेरड हाय ती घरीच हो का इकडं वागरत घातलंय त्यासनी खायला, पाणी ठेवलंय आणि आता बसलोय. काय रे पोरांना काय कोरकुराचं घेत या पोरांनी? काय झालं शाळेत नाही येताना तिथं ते तिकडे आमच्या इकडं चुलत सासूचं घर आहे, तिथं बदमाचं झाड आहे, ती बदमा आणली ती खाल्ली ती आता ती फोडून शेंगदाणा काढते ती त्यातलं. इकडे शेंगदाणा खात बसली ती या. ही म्हणतंय माझं घेतलं आणि ती म्हणतंय माझं घेतलं. आणि त्यांनी जरा का येताना मग चार चार पाच बकरं आणायची, घरी बी 2-3 पोरं आहे ती म्हणल्यावर आपल्या पुरतं बघते ती, त्यातलंच एक एक दिलंय. आणू तरी इसकावत होती त्यांच्या हातातलं, काय त्यांनी दिलंच नाही आणूला. आणू आता झोपली या.
दिलं.
दिलं का
बापू नको म्हणलं म्हणून त्याला दिलं.
बापू? आता घेतलं काय गुटीचं? ए बापू शेंगदाणा खातय.
शब्दाला खातोय.
बाबा इकडं आहे ती पोरं, इकडं बसली ती. तिकडून आले ती आताच खालनं दगडावर ठेवलं ती बदाम, ती कचा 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 फोडलं त्याला, त्यातनं काढलं निघला आपट शेंगदाणा का त्याचा पाक चांदा केला कोण आणटाव. आम्ही बी बारकं होता तसलं लय खायचं.
चंदा केला. चंदा.
आ चांदाच केला आहे का नाही?
चंदा.
<laughs> परीक्षा कधी आहे का तिथं आता?
1 तारखेला.
1 तारखेला आहे. मग तवर अभ्यास बिभ्यास करा की तवर चांगली तयारी लावा. ही दप्तर बघा इथं फेकलंय अंकितानं आमच्या, अभ्यास करून करून आता तिथं ठेवलं या
थोडासा.
राहिलाय. आणि थोडा जादा केल्यावर
धडा वाचायला दोन शब्द.
वाचायचं राहिलंय, लिहायचं झालं का?
थोडं राहिले 15 गणित बेरीज लिहायचे.
बिरजीची 15 गणित लिहायचे तुम्ही. लिहा लिहा पटपट अभ्यास करा. उद्या अजून सकाळी शाळा. अभ्यास समजा सांगितलाय तेवढा कंप्लीट करायचा, नाहीतर छेड्या देते ती मास्तर.
सर का उद्या बघणार आहे.
सगळा अभ्यास बघणार आहेत ना? आणि मनाला काय येतं का नाही शाळेत?
आज तिने मार खाल्ला मॅडमचा.
होय म्हणा, काय अभ्यास केला नाही तो? आणि आज ती स्पेशल का म्हणून आली हे का नाही तू? इकडे इकडे तू. आ परवा दिवशी भाऊजी गेले शाळेत सोडाय, घरात शिल्लक आहे त्या कंपासात आहे त्या, तरी बी आबा मला सिस पेन्सिल द्या, मला खोडलं भर द्या म्हणून नवी घेतली नटराची. आणि आज तर 2 दिवसात आली गमून. 2 दिवसाला सिस पेन्सिल तर गुमावते, खोडलं भर तर गुमावतय, पट्टी तर गुमावते आणि ते शॉर्पनर तर गुमावतय.
पट्टी नाही.
हा नाही का तिच्याकडे पट्टी?
पट्टी नाही. माझ्याकडे पण होते, कुठं घुमली?
हा, तुम्ही घुमूनच येत आहे, सगळं घुमून येत आहे, घुमलंच तुमचं सगळं. तुम्ही कसं घुमून येत नाही ग? तुम्ही बरोबर घरी येत आहे इथं. तू नवा ही येते ते मोनी. मी का कुठे तिकडे म्हणते, मी का तिकडे उभं राहिली. शेंडी बांधली कुठं आज आमच्या, आहे का नाही कुठं ग?
जो शब्द वाचाय सांगितलं का आणि पुन्हा ना बघता शाळेत लिहायचे तर, आणि चुकलं का किती चुकलं तेवढं छडा.
होय,
10 10 लावते.
न बघता 10 शब्द लिहायच्यात ना? मग शाळेत गेल्यावर लिहायच्यात का घरीच लिहायच्यात?
शाळेत आता वाचायचं,
वाचून लक्षात ठेवायचं कसलं कसलं जोड शब्द आहेत. हा, अभ्यास चांगला करा.
10 चुकली तर 10 छडा काढा, 5 चुकले तर 5.
मी घरात फळा लावलाय त्यांच्यासाठी, दिसतोय ते दरवाजात काळा थोडा, तो कधी फळा लावलाय त्यांच्यासाठी, तरी ती अभ्यास करत नाही ती पोरं. त्याच्यावर लिहिलेला पाडा अजून तो साहित्य किती झालं तुझं पाडपाठ नाही अजून?
12.
12 पर्यंत झालं का? बरं झालं.
मॅडम म्हणली 10 कोण नको, 10 सोपाच आहे.
10चा पाठच करायचा नाही मग.
बाकी 10 10 2 10 3 30, 10 चौक 40, 10 5 50, 10 6 60, 10 7 70, 10 8 8, 10 9 9 9, 10 10
10 चौक 40 म्हणली का? म्हणली का? येते येते. 10 10 किती?
10 10 100,
हा, 10 9.
90.
सोपा आहे 10चा पाडा. 100चा सुद्धा लय सोपा आहे.
100.
100चा पाडा किती सोपा आहे.
तीसपर्यंत तीसपर्यंत पाड असते तर.
येतंय का? होय होय, असते ते 30 पर्यंत असते ते.
ए मामी मुलं
जावा म्हणा. हो हो,
हिला एक दोन पाठ करायचं पण सांगितलं होतं.
हा करा करा, सगळा अभ्यास करा. नुसते माया संग गप्पा मार नका, अभ्यास करा.
1 2 3 4 पाडा चुकतोया काल थोडासा मम्मी केला चुकतोया, कालच केला थोडासा.
हा करा करा, पटापटा अभ्यास करा. पोरांचं बघा आमच्या असं अभ्यासाचं नियोजन चाललंय. होय, अभ्यासाचं काही इकडे नियोजन चाललंय, तिकडे मोना लागली पाठीवर रेषा वाडाय, तिकडे ताई झोपली आमची, ती बापू बसलाय, गुड्डा हाय शेंडी बांधून खाली उभा.
ह हिंदी.
<laughs> इकडे दिदा हाय आमची 2 शेंड्यावाली. तिच्या शाळेत नेम आहे व 2 शेंड्या घालायचा, म्हणून मग ती 2 ती शेंड्या घालती. तर गुडा म्हणली आज माझी बी घाल. बाय बाय कर.